नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्रीशा रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण narali pournima स्पेशल narali bhat कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी झटपट 5 मिनिटांमध्ये हा भात मी बनवून दाखवणार आहे. तर आज आपण हा जो भात आहे तो कुकरमध्ये बनवणार आहोत. आपण हा भात कुकरमध्ये बनवला असला तरी अगदी मोकळा, सुटसुटीत आणि छान rasrashit बनतो. तर चला पाहूयात रेसिपी. तर त्यासाठी इथे मी गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा साजूक तूप टाकून घ्यायचं आहे. तर हा जो भात आहे तो आपल्याला साजूक तुपामध्येच बनवून घ्यायचा आहे. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहे 2 ते 3 वेलची. इथे मी 2 छोट्या काड्या दालचिनीच्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी 2 लवंगाही घेतलेल्या आहेत. तर याला आपल्याला थोडंसं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे थोडेसे काजू आणि बदाम. तर काजू आणि बदाम तुमच्या आवडीनुसार कमी अधिक तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. यालाही आपल्याला हलकंसं याचा कलर चेंज होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर हे पहा, याला मी थोडंसं परतवून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे तांदूळ. तर येथे मी इंद्रायणी तांदळाचा वापर केलेला आहे. येथे तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, फक्त जो तांदूळ जो आहे तो सेंटेड असावा आणि जुना असावा. तांदूळ जुना घेतला तरच आपला जो भात आहे तो छान मोकळा होतो आणि तांदूळ सेंटेड असेल तर त्याची चवही खूप छान होते. त्यामुळे येथे तुम्ही बासमती तांदूळ घेऊ शकता किंवा कुठलाही सेंटेड तांदूळ येथे वापरू शकता. तर येथे मी भात जो आहे तो 1-2 मिनटं छान तुपात परतवून घेतला आणि त्यानंतर त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे ओलं खोबरं. तर येथे मी अर्धी वाटी ओलं खोबरं मिक्सरवर छान बारीक वाटून घेतलेलं आहे. हवं तर तुम्ही हे खोबरं जे आहे ते छान बारीक किसणीवर किसूनही घेऊ शकता. तर खोबरं टाकल्यानंतर आपल्याला तेही छान 2 मिनटं तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. हे परतत असताना अगदी हलक्या हाताने आपल्याला हा तांदूळ परतवून घ्यायचा आहे, म्हणजे तो तुटत नाही. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे अर्धी वाटी साखर. तर 1 वाटी तांदळासाठी येथे मी अर्धी वाटी साखर वापरलेली आहे. तर येथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर देखील करू शकता. तर साखर टाकल्यानंतरही आपल्याला याला अगदी हलक्या हाताने छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये टाकून घ्यायचं आहे केशर. तर येथे मी 10 ते 12 केशरच्या काड्या थोडेसे दुधामध्ये भिजत ठेवल्या होत्या, त्या यामध्ये टाकून घेतल्या आहेत. तुमच्याकडे जर केशर नसेल तर याऐवजी तुम्ही थोडासा खाण्याचा कलर पिवळा यामध्ये टाकून घेऊ शकता. तर याला आता छान व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे पाणी. तर ज्या वाटीने ते मी तांदूळ मोजून घेतलेला होता त्याच वाटीने ते मी 1.5 वाटी पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर 1 वाटी तांदळासाठी 1.5 वाटी पाणी येथे मी टाकून घेतले. तर पाण्याचं प्रमाण अगदी परफेक्ट आहे. तर तुम्ही तांदूळ कुठला वापरणार आहात त्यानुसारही पाणी कमी अधिक लागू शकतं, त्यानुसार तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तर पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये अगदी थोडंसं चिमूटभर चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे याला छान चव येते. त्यानंतर याचं झाकण लावून आपल्याला मीडियम गॅसवर कुकरच्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत.
तर हे पहा, कुकरच्या 2 शिट्या मी करून घेतलेत आणि आपला कुकरही आता थंड झालेला आहे. तर याचं झाकण काढून आपण पाहूयात. हे पहा, अगदी छान मोकळा सुटसुटीत आपला narali bhat बनून तयार आहे. तुम्ही पाहू शकताय, अगदी रसरशीत तसाच अगदी असा मोकळा सुटसुटीत आपला भात बनून तयार आहे. तर तुम्हीही या पद्धतीने नक्की करून बघा आणि या पद्धतीने बनवलेला narali bhat कसा झाला आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओज कुठून पाहत आहात तसेच माझ्याकडून तुम्हाला आणखीन कुठल्या रेसिपी बघायला आवडतील हेही कमेंट करून कळवा. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. धन्यवाद.